श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण उपवासाचे पदार्थ करणार आहोत, केळीची भाजी आणि भगरच्या एडण्या. सुरुवात आधी आपण केळीची भाजी करणार आहोत. त्याकरता मी केळी ही चाळणीमध्ये वाफवायला ठेवलेली आहेत. 10 ते 15 मिनिटांमध्ये छान प्रकारे केळी ही वाफवून तयार होत असते. भाजी बनवण्यासाठी आपल्याला शेंगदाणे आणि मिरचीसुद्धा लागणार आहे. या प्रकारे आपली केळी छान प्रकारे वाफवून झालेली आहे आणि मी शेंगदाण्यांचं छान प्रकारे बारीक करून घेतलेले आहेत आणि मिरचीसुद्धा मी बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर केळी आपण सोलून घेणार आहोत आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही गोल करा किंवा स्क्वेअरमध्ये करा, काही हरकत नाही. तुम्हाला आवडेल त्या प्रकारे तुम्ही याचे तुकडे करू शकता. मी गोलमध्ये केलेले आहेत, छान प्रकारे स्लाइस केलेले आहेत मी. आता आपण हे फोडणीला घालूया. त्याकरता मी कढई ठेवलेली, कढईमध्ये साधारणतः 5 ते 6 पळी आपण तेल घालणार आहोत. या प्रकारे तेल छान कडकडीत तापलेलं आहे आणि यात मी जिऱ्याची फोडणी घातलेला आहे. त्यानंतर आपण जे मिरची बारीक केलेली आहे ती सुद्धा आपण यात टाकून घेणार आहोत. उपवास म्हटला म्हणजे झणझणीत चमचमीत खायची आपली नक्कीच इच्छा होत असते आणि त्याकरता मी मस्त झणझणीत मिरचीचाच वापर केला आहे. यात बारीक मिरचीचा वापर केला, हिरव्या मिरचीचा. छान अप्रतिम झालेली होती मैत्रिणींनो केळीची भाजी. त्यात मी थोडं मीठ सुद्धा घातलेलं आहे. यात आपण जे केळी कापून घेतलेली आहे ती आपण टाकून घेणार आहोत. त्यावरती आपण जी शेंगदाण्याची पूड केलेली आहे ती सुद्धा आपण टाकून घ्यायची. त्यानंतर थोडं मीठ आपण यात टाकून घेणार आहोत. त्यानंतर अजून जी केळीची तुकडे केलेले आहे, कापून घेतलेली केळी, ते सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. त्यानंतर अजून त्याच प्रकारे शेंगदाण्याची पूड वरच्या साईडने टाकायची, मीठ टाकायचं आणि 3 ते 4 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून सिम गॅसवरती हे वाफवून घ्यायचं. बघा या प्रकारे नुकतीच जी एकादशी गेली त्या एकादशीला मी ह्या दोघं रेसिपी बनवल्या होत्या. खूप टेस्टी आणि अप्रतिम झालेल्या होत्या मैत्रिणींनो, म्हणून तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. हे बघा यात मी थोडं तेल अजून घातलेलं आहे वरच्या बाजूने. खानदेशातील केळी जशी प्रसिद्ध आहे त्याच प्रकारे खानदेशातील ही केळीची भाजीसुद्धा फार प्रसिद्ध आहे. सर्वांनाच हवीहशी होणार असणारी ही भाजी आहे आणि उपवासाला पोटभर जेवण म्हटलं म्हणजे केळीची भाजी, केळीची भाकरी या प्रकारे आम्ही करत असतो आणि ह्या फार अप्रतिम आणि टेस्टीसुद्धा बनत असतात. बघा या प्रकारे मस्त केळीची भाजी आपली तयार झालेली आहे. आता फक्त 5 ते 6 मिनिटं आपण हिला वाफवून घ्यायची, जेणेकरून त्यात मीठ हे व्यवस्थित मिक्स व्हायला हवं.
दर पंधरवाड्यामध्ये एकादशी येत असते आणि एकादशी म्हटली म्हणजे आपल्याला फराळ हा लागतच असतो. दोघं दोघं टाईम आपण फराळ करत असतो आणि फराळात काय बनवायचं हा नक्कीच आपल्याला प्रश्न असतो. तर एखाद्या वेळेस आपण केळीची भाजीसुद्धा बनवू शकतो. बघा, या प्रकारे मस्त आपली केळीची भाजी तयार झाली आहे. तुम्ही कोथिंबीर खात असाल उपवासाला तर तुम्ही नक्कीच टाकू शकता. आम्ही उपवासाला कोथिंबीर वापरत नाही म्हणून मी टाकलेली नाही. आता चला आपण एडण्या बनवायला घेऊया. भगरच्या एडण्या मी संध्याकाळी बनवल्या होत्या, छान मौसूद आणि लुसलुशीत झाल्या होत्या मैत्रिणींनो एडण्यासुद्धा. पण प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब तुम्ही करून घ्या. हे बघा, एडण्यांसाठी आपल्याला भगर, साबुदाणा, शेंगदाणे लागणार आहेत. सर्वात आधी मी शेंगदाणे हे भाजून घेतलेले आहेत. आपण जे आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत भगरच्या एडण्यांसाठी ते मी भाजून घेतलेले आहेत. खरपूस असे आपण भाजून घेणार आहोत. त्यानंतर चटणीसाठी जे मी काढलेले आहेत चटणीसाठी शेंगदाणे आणि मिरच्या ते सुद्धा आपण व्यवस्थितरित्या भाजून घेणार आहोत. एडण्यांसोबत आपल्याला चटणीची आवश्यकता असते म्हणून आपण थोडी चटणीही बनवून घेणार आहोत. या प्रकारे शेंगदाणे पूर्ण भाजून झाल्यानंतर आपण याचे साल काढून घेणार आहोत. आता आपण ही चटणी वाटून घेऊया आधी, मग आपण एडण्यांचं करायला घेऊया. या प्रकारे मस्त चटणी तयार झालेली आहे. आता आपण हे एडण्यांचे शेंगदाणे सुद्धा आपण भाजून घेणार आहोत, जेणेकरून एडण्यांची चव ही रुचकर होत असते भाजल्यामुळे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपण साबुदाणा सुद्धा भाजून घेणार आहोत. या प्रकारे साबुदाणा सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा. साबुदाणा भाजण्यासाठी आपल्याला सतत हलवण्याची गरज असते, त्यामुळे साबुदाणा हा व्यवस्थित चारही बाजूने भाजला जातो. या प्रकारे साबुदाणा सुद्धा मस्त भाजून तयार झालेला आहे. आता आपण हे बारीक करून घेणार आहोत. साबुदाण्याचं पीठ सुद्धा तयार झालेलं आहे. आता जी भगर आहे आपण ती भगर सुद्धा आपल्याला धुवून बारीक करून घ्यायची आहे. हे शेंगदाणे सुद्धा मी बारीक करून घेतलेले आहेत आणि भगर आहे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यात मी मिरची चवीनुसार घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे आणि पाणी टाकून ही वाटून घेतलेली आहे. या प्रकारे साबुदाणा, शेंगदाणे आणि भगर मस्त मिक्स झाल्यानंतर आपण यात थोडं चवीनुसार मीठ घालायचं आणि हे व्यवस्थितरित्या भिजवून घ्यायचं. या प्रकारे एडण्यांचं पीठ छान प्रकारे भिजून झालेलं आहे. आता आपण एडण्या करायला घेऊया. मी थोडी साईज छोटी केलेली आहे, तुम्ही मोठी करू शकता. या प्रकारे थोडं आपल्याला वरच्या बाजून तेल घालायचं आणि दोघी बाजूने आपल्याला खरपूसच हे एडणी आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघा, या प्रकारे मस्त मौसूद आणि लुसलुशीत अशी एडणी आपली तयार झालेली आहे.
भगरच्या एडण्या आणि त्यासोबत मस्त अशी शेंगदाण्याची चटणी आपला हा बेत छान प्रकारे बनलेला होता माझा. यात थोडं मी वरच्या बाजूने फोडणी दिलेली होती तेलाची, थोडं मी उपवासाचं. या प्रकारे मस्त अशा दोन डिशेस माझ्या तयार झालेल्या होत्या एकादशीच्या दिवशी आणि त्यासुद्धा छान अप्रतिम चवीने भरलेल्या होत्या आणि तुम्हाला पण नक्कीच आवडतील. आणि आवडल्या असल्यास प्लीज मला कमेंटद्वारे कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.